यावेळेस अ, शिवाजीराव आढळराव दादा जे महायुतीचे उमेदवार आहेत, म्हणजे खऱ्या अर्थाने ते राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. कारण दादांनी तसा अ, दादांचा मूळचा जर पिंड पाहिला तर ते राष्ट्रवादीचेच मूळ अ, कार्यकर्ते होते आणि तेव्हापासून तर आतापर्यंत त्यांनी तीन निवडणुका ज्या अ, जिंकलेल्या होत्या, त्याच्यामध्ये चौथी निवडणूक ते हरलेले जरी असले तरी आता प्रचंड मताने ते पुन्हा एकदा त्या निवडून येणार आहेत.
हे होते मलठणचे सरपंच अ,
आम्ही तसे नामदार वळसे पाटील साहेबांचे कार्यकर्ते, मनापासून काम करणार. आणि ज्या वेळेला मागच्या निवडणुकीमध्ये कोल्हे साहेबांचं काम केलं पूर्ण ताकदीने, आणि तेच काम पूर्ण ताकदीने आजही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते एका जागेवर राहून, आजही कुणी कुठं बाहेर गेलेला नाही, ते कार्यकर्ते आज जागेवर आहेत, त्याच ताकदीने सर्व कार्यकर्ते काम करणार आहेत. अधिक आढळराव दादांची त्यात भर पडलेली आहे, म्हणून या ठिकाणी आढळराव दादांच्या मागच्या असणाऱ्या विक्रमी मताधिक्यापेक्षा रेकॉर्ड ब्रेक मतदान दादांना होऊन दादा विजयी होतील.
थोरात, पाराजी गावडे या ठिकाणी अ, पेठ भागातले नेतृत्व आहे या आणि अ, हे माजी सरपंच आहेत. अ, काय भावना आहे तुमच्या आज?
आज अ, अशा भावना आहे की लोकसभेच्या आता सध्याला निवडणुका लागलेल्या आहेत. पाठीमागच्या खऱ्या अर्थानं आढळराव पाटलांना पराजय पत्करावा लागला. मालिकेमुळं संभाजी महाराजांची मालिका अमोल कोल्हेंनी केली आणि त्याला स्त्रिया आणि बरेचसे पुरुष वर्ग भाळले आणि गेले पाच वर्ष जो माणूस खासदार म्हणून निवडून गेला परत या मतदारसंघात आला नाही आणि त्याची तळतळ म्हणून आज खऱ्या अर्थानं कवठे येमाईमध्ये एवढा मोठा जनसमुदाय गोळा होतोय. याचं कारण असं की आढळरावावरती प्रेम हे लोकांचं अद्यापही कमी झालेलं नाही. पाठीमागच्या वेळेस खऱ्या अर्थानं मी आम्ही आढळरावचे कार्यकर्ते आहोत. आमच्याबरोबर राष्ट्रवादी कुठलाही पक्ष नसताना आम्ही दोन वेळा दादांना खासदार केलं, परंतु आज आम्हाला आनंद असा वाटतो की सगळे पक्ष एकत्र येत असताना आढळरावांचा विजय हा साडेतीन लाखाच्या पुढे निश्चित झालेला आहे असे मला खात्री आहे आणि त्यामध्ये काही शंका नाही.
पोपटराव गावडे आणि वळसे पाटलांना मानणारे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. दादा पहिले राष्ट्रवादीचे होते, पंधरा वर्षे शिवसेनेमधून तीनदा खासदार झाले आणि आता ह्यावेळेस राष्ट्रवादीच्या चिन्हावर, घड्याळ चिन्हावर दादा विक्रमी मताने विजयी होतील.